माझी एक विनंती असेल, तुम्ही जर सकाळी 5:30ला उठत असाल तर स्वतःसाठी उठायचं म्हणून उद्यापासून 5ला उठा आणि अर्धा तास तुमच्यासाठी द्या. प्राणायाम करा, योगासने करा. तुमची इच्छा असेल तर मी या ठिकाणी विनामूल्य काही दिवस योग सत्र सुद्धा घेऊ शकतो. आत्ता सरांच्या माध्यमातून.
नक्की सर, नक्की सर, मी करते त्यांना तयार.
येस, आत्ताच परवाच्या दिवशी सरांच्या आग्रहाखातर आम्ही मुलांचं आणि मुलींचं जी काही अकॅडमी आहे त्या ठिकाणी 22 तारखेलाच योग सत्र घेतलं 2.5 तासाचं. मला काही चार्जेस वगैरे लागत नाही आणि घेणार नाही मी, पण जे आपल्याला येतं, जे जे आपणास ठावे ते ते इतरांना सांगावे, याप्रमाणे अशी प्रामाणिक इच्छा आहे की आपण त्या दृष्टीने सजग असलं पाहिजे. प्राणायाम करा, योगासने करा. हे 2-4 योगासने जर का तुम्ही केले ना तर मासिक पाळीच नव्हे तर पोटाच्या संदर्भातले सगळे विकार अगदी नाहीसे होतात. कुठल्याही तुम्हाला औषधीची गरज पडणार नाही. छोट्या छोट्या क्रिया आहेत. म्हणून म्हणतो तुम्ही जर 5:30ला उठत असाल तर 5ला उठा, अर्धा तास तुमच्यासाठी द्या. 5ला उठत असेल तर 4:30ला उठा, अर्धा तास तुमच्यासाठी द्या.